मान्सूनने परत प्रगती केलेली आहे. मान्सून मुंबईच्या भागापर्यंत पोहोचलेला आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. अतिशय आनंदमय बातमी म्हणजे की मुंबईच्या भागापर्यंत आज मान्सूनने हजेरी लावलेली आहे. आज मान्सून समोर वाढलेला आहे आणि नॉर्थर्न लिमिट ऑफ मान्सून हे मुंबईच्या भागापर्यंत पोहोचलेली आहे. विदर्भवासियांना आणखी थोडा वाट पाहावी लागणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच विदर्भामध्येही मान्सून समोर वाढणार आहे. सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे मध्य प्रदेशच्या भागावर बनलेलं आहे. आसामवर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन आहे. इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन आहे. ॲक्सेस ऑफ मान्सून ट्रफ सध्या कोकण, गोवा आणि मध्य Maharashtra च्या भागापासून चाललेली आहे. यामुळे या भागात ॲक्सेस वेदर ॲक्टिव्हिटी पाहायला भेटत आहे. मुसळधार, अतिमुसळधार आणि अतिवृष्टीसारखा पाऊस या भागांमध्ये पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसंच एक कमी दाबाचा पट्टा इकडे मध्य Maharashtra पासून केरळच्या भागापर्यंत बनलेला आहे. एक आणखी सायक्लॉनिक सर्क्युलेशन गुजरातच्या भागावर सध्याच्या काळात ॲक्टिव्ह आपल्याला दिसत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात आनंदमय बातमीपासून करूया, कारण आज मान्सून समोर वाढलेला आहे आणि आज मान्सून मुंबईच्या दक्षिण भागांपर्यंत पोहोचलेला आहे. आपण पाहू शकता सध्या मुंबईचा संपूर्ण भागाला येणाऱ्या अकरा जून किंवा बारा जूनपर्यंत हा कव्हर करणार आहे आणि लवकरच Maharashtraतील बहुतांश भागापर्यंत मान्सूनने हजेरी लावणार आहे. सध्या आज नांदेडतील दक्षिण भागांपर्यंत मान्सूनने हजेरी लावलेली आहे. सोलापूर, धाराशिवपर्यंत मान्सून पोहोचलेला आहे. बीडच्या भागातही मान्सूनने हजेरी लावलेली आहे. तसंच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या भागात आधीच मान्सून आलेलं होतं. तसंच पुण्याच्या भागातही अनेक ठिकाणी आज मान्सूनने हजेरी लावली आहे. तसंच नाशिक आणि नंदुरबार, धुळ्याच्या भागातही लवकरच आपल्याला मान्सून पाहायला भेटणार आहे. इकडे विदर्भामध्येही मान्सून लवकरच पाहायला भेटणार आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये लवकरच आपला मान्सून समोर वाढू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, सध्याच्या काळातली सॅटेलाइट इमेज आपण जर बघितली तर आपण पाहू शकता सध्याच्या काळात मुसळधार पाऊस देणारे ढग आपल्याला नाशिक नाशिकतील दक्षिण भागांमध्ये दिसत आहे. इकडे नगरच्या भागात आणि पुण्याच्या भागात सध्याच्या काळात मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहे. पुण्याचा उत्तर आणि उत्तर पूर्वी भागातच काही ठिकाणी मुसळधार पाऊस होत आहे पुण्यामध्ये. आणि आणि इकडे जर आपण छत्रपती संभाजीनगरचा भाग बघितला तर या भागातही सध्याच्या काळामध्ये मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. जळगावच्या भागातही काही ठिकाणी सध्याच्या काळामध्ये पाऊस पाहायला भेटत आहे. आज रात्री इकडे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगावातील काही भाग, तसंच इकडे सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या भागात रात्री उशिरा किंवा उद्या सकाळपर्यंत मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. सोलापूरच्या भागात सध्याच्या काळामध्ये पाऊस पाहायला भेटत आहे. अक्कलकोट आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सध्या मुसळधार पावसाचे ढग कायम दिसत आहेत.
बाकी आपण इकडे विदर्भाचा भाग बघितला तर अमरावतीचा भागात तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. इकडे जर आपण गोंदियाचा भाग बघितला तर गोंदियाच्या भागातही सध्याच्या काळामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. इकडे जर आपण गडचिरोलीचा भाग बघितला तर गडचिरोलीच्या भागातही सध्याच्या काळामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. हा पाऊस सध्या विदर्भामध्ये रात्री उशिरा तुरळक एक, एक दोन ठिकाणी पाहायला भेटणार आहे. त्यानंतर उद्या सकाळपर्यंत संपूर्ण विदर्भात कोरडे वातावरण असणार आहे. बाकी दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये उद्यासुद्धा मुसळधार अतिवृष्टी पाऊस पाहायला भेटणार आहे असे मॉडेल्स आपल्याला इंडिकेशन देत आहेत. दहा जून रोजी राज्यातील कोणत्या भागात अतिवृष्टी होणार आहे या संदर्भातला मी जर तुम्हाला अपडेट दिला तर मॉडेलचा अकॉर्डिंग जर आपण बघितलं तर यामध्ये आपल्याला दिसत आहे कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हा जो काही भाग आहे या भागात अतिवृष्टी पाहायला भेटणार आहे. सोलापूरपर्यंत काही ठिकाणी अतिवृष्टी पाहायला भेटू शकते असं आपल्याला मॉडेल दाखवत आहे. पुण्याच्या भागात उद्यासुद्धा मुसळधार पाऊस होणार आहे. मुंबईपर्यंत आता सध्या मान्सून समोर वाढलेला आहे आणि मुंबईच्या भागात उद्या पाऊस वाढ पाहायला भेटणार आहे. नाशिकच्या भागातही उद्या पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या भागातही काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी पाहायला आपल्याला भेटू शकते. इकडे रायगडच्या भागातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. पालघरपर्यंत तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी गोव्याच्या भागातही मुसळधार पाऊस पाहायला आपल्याला भेटणार आहे. ब जर आपण इकडे मराठवाड्याचा भाग बघितला तर मराठवाड्यामध्ये बीड, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी, हिंगोलीच्या भागातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. उद्या पूर्वी विदर्भामध्ये पावसाची शक्यता कमीच दिसणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम आणि अमरावतीच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता अधिक दिसणार आहे. पूर्वी विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. मोठा पाऊस सध्या विदर्भामध्ये कुठल्याही भागामध्ये दिसणार नाही आहे. जर आपण सध्याच्या काळातली लाईटनिंग स्टेटस बघितलं, जर आपण सध्याच्या काळात कुठल्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे या संदर्भातला अपडेट तुम्हाला दिला तर आपण यामध्ये पाहू शकता पुण्यातील अधिकांश भागामध्ये सध्याच्या काळामध्ये मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. तर नाशिकच्या भागातही मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. इकडे जर आपण बघितलं तर सोलापूरच्या भागातही मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. मात्र कोकण किनारपट्टीचा भागात आज रात्री आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. जबरदस्त पावसाचे ढग इकडे अरब सागरच्या भागावर तयार होणार आहेत आणि हे कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये रात्री आपल्याला पाहायला भेटू शकतात. तसंच इकडे अमरावतीच्या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये पाऊस पाहायला भेटत आहे आणि इकडे जर आपण बघितलं तर गोंदिया आणि चंद्रपूर, गडचिरोलीतील काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटत आहे वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत.
मित्रांनो, उद्या दिवसभरासाठी कोणत्या भागामध्ये अतिवृष्टी आणि जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे, तर यासाठी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगडतील दक्षिण भाग, पुण्याचा काही भाग, इकडे छत्रपती संभाजीनगर, नाशिकतील दक्षिण भाग, तसंच नगरचा काही भाग, इकडे जालन्याचा दक्षिण भाग, तसंच धाराशिव, सोलापूर आणि सांगलीचा भागामध्ये अनेक ठिकाणी उद्या जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस, ढगफुटीसारखा पाऊससुद्धा पाहायला भेटणार आहे आणि अनेक ठिकाणी असं शक्यता दिसत आहे की अतिवृष्टी होणार आहे, अशी शक्यता मॉडेल्स आपल्याला दाखवत आहे. तर या भागामध्ये सावध राहावे आणि या भागातील लोकांनी विशेष करून काळजी घेण्याची गरज आहे, कारण या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काही भागात पाहायला भेटू शकते. अनेक ठिकाणी आपल्याला खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये सावध राहण्याची गरज आहे लोकांनी. तसंच आपण आणखी पावसाची शक्यता उद्या तुम्हाला सांगितली तर उद्या दिवसभरासाठी इकडे पूर्वी विदर्भ असो आणि मराठवाड्याचा भाग असो, लातूरचा उरलेला भाग, जालन्याचा उरलेला भाग, नाशिकतील उत्तर भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव, तसंच बुलढाणा, अकोला आणि यवतमाळ, तसंच हिंगोली, नांदेड, लातूर या भागामध्ये आयसोलेटेड प्लेसेसमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, पण काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यांसोबत, विजेच्या कडकडाटासोबत या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच पालघर, ठाणे आणि मुंबईच्या भागातही विजेच्या कडकडाटासोबत, वादळी वाऱ्यांसोबत काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यांची शक्यता मुंबईच्या भागात कमी आहे, कारण या भागामध्ये आता सध्या मान्सूनी वातावरण झालेलं आहे, तर सध्या या भागात पाऊस होण्याची शक्यता दाट असणार आहे. वादळी वाऱ्यांचा या भागामध्ये अंदाजा कमी दिसत आहे. तसंच आपण जर विदर्भातील पूर्वी भाग बघितला तर पूर्वी भागामध्ये एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्ध्याच्या भागामध्ये एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण या भागामध्ये पाहायला भेटणार आहे. तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाल्यावर पाऊस होणार आहे. बाकी चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे, पण एखादी जर किंचित पावसाचे ढग तयार झाले तर हलक्या पावसाचे सरी या भागामध्ये पाहायला भेटणार आहेत. बाकी उद्यासुद्धा आपल्याला दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये मुसळधार अतिवृष्टी पाऊस पाहायला भेटू शकते. मॉडेल्स आपल्याला असे दाखवत आहेत आणि अनेक मॉडेल्स आपल्याला असे इंडिकेशन्स देत आहेत, तर सावध राहण्याची गरज आहे मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.